असं जर तो म्हणला असेल तर मी काय ऐकलं नाही ते असं जर म्हणलं असेल तर त्याच्यासारखा नीच माणूस दुसरा कोणी नाही मग जर संतोष भायाची इतकी क्रूर हत्या करून आणि जर म्हणत असला की मला कोणी हो भासवती तर त्या धने इतका दुसरा नीच माणूस या पृथ्वी तलावर दुसरा असू शकत नाही कोणी तो मित्र असो किंवा ते सोयऱ्या असो वाईट कृत्य जर केलं तर त्याचं कधी समर्थन करायचं नाही आणि त्यातले त्यात आता तरी अजित पवारचे डोळे उघडले तर बरं होईल आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचं आहे जर इथं गोरगरिबांच्या लेकराचे ते मुर्दे पाडत असला अशा माणसाला अजित पवारांनी फडणवीसनी किती दिवस पाठीशी घालायचं हेही लक्षात आलं पाहिजे परंतु समाजालाही सांगणं गरजेचं आहे की एक गोष्ट लक्षात ठेवा म्हणजे जात कुठली असू द्या महाराष्ट्रभरातल्या सगळ्या जनतेला सांगतो आणि विशेष करून मराठ्यांनासुद्धा सांगतो की बघा याची शब्दातून का होईना जर तो मानला असेल तर शब्दातून कौ्यांना उघडं पडलं फक्त आणि फक्त गुंडगिरी भ्रष्टाचार करणं लोकांच्या जमिनी हडपणं कोणाचे प्लॉट हडपणं किंवा दारू पिऊन पोरांना त्रास द्यायला लावणं त्याच्या समाजातले काही लोक हे गुन्हेगारीकडे ओळून त्याच्यातून फक्त आणि फक्त पैसा कमवायचा कोणालाही ब्लॅकमेल करायचं मग सा। मंत्री असं सरकार असं अधिकारी असतील किंवा मराठा समाजासारखे नेते असतील काही यांना ब्लॅकमेल करायचा आणि स्वतःचा संसारच मोठा करायचा आणि त्यातून तो काळा पैसा पापी पैसा उभा करायचा आणि त्याचा लेकरा बाळासाठी लावायचा ही इतकं भयंकर पाप तो करत होता जर तसा म्हणत असेल तर लोकांनी एक गोष्ट मात्र खूप समजून घेतली पाहिजे किती पापी वृत्तीतून किती गुंडगिरीतून हिव हो पैसा आणि राजकारण उभा करत होता असले राजकारणासाठी आणि लोकांसाठी जिल्ह्यासाठी आणि जनतेसाठी असा माणूस अजिबात चांगला नाही इथून तरी लोकांनी डोळे उघडलेच पाहिजे आणि विशेष करून फडणवीस यांनी अजित पवारने तरी आता डोळे उघडले पाहिजेत नसता याच्या पापात तुम्ही सुद्धा खाकवणार पुन्हा ते म्हणाले की काय चुकलं असेल तर न्यायालय बघून घे म्हणजे न्यायालयाकडे पुन्हा बोल नाही त्याचा अर्थ मग त्याचा अर्थच ते होतो मग याच्याहून अशी पुन्हा शंका येतात की बीडचा जो जेलर होता त्या बीडच्या जेलमधला कारागृहातला तो निस्तर बदलला नसेल ना याचीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी मग चौकशी करायला पाहिजे कारण तो जरा जेलर टाईट होता कायद्याला धरून होता आणि त्या सत्य तो सत्य करत होता अशी माहिती ऐकू आमच्याकडं बीडमधूनच कळालेली तो तिथं बाहेरून येणारे डबे आत जाऊन देत नव्हता जेवणाचे आरोपीला अनेक काही गोष्टी मनासारख्या आरोपीच्या तो होऊ देत नव्हता इतका कडवट असा होता अशी माहिती बीडचा जेलर जाणून बुजून त्याला कारागृहाच्या बाहेर घालण्यात आलं त्याला निलंबित करण्यात आलं याचीसुद्धा गृहमंत्र्यांनी लक्ष घालून सखोल चौकशी करायला पाहिजे याचा दबाव अजित पवारांच्या जीवावरती शंभर टक्के संतोषभाईच्या केसवर असण्याची शक्यता आहे शक्यता मानण्यापेक्षा शंभर टक्केच अजित पवारला आता खाली धरून संतोषभायाच्या केसमध्ये दबाव आहे पण अजितदादाला आणि फडणवीसलासुद्धा सांगतो संतोष भैया देशमुखांच्या प्रकरणातला एक जरी आरोपी सुटला तर याचे दुष्परिणाम तुम्हाला वाईट बोगावं लागणार हे लक्षात ठेवा कारण हे जर जाहीर असं बोलत असला तरी सरकारसाठी आणि जनतेसाठी घातक हे असा गुंड आणि गुंडगिरी चालवणारा आणि अशा टोळ्या सांभाळणारा हा माणूस यालासुद्धा आता जेरबंद करायला पाहिजे यालासुद्धा अटक सरकारने करायलाच पाहिजे चौकशी व्हायला पाहिजे मग ह्या मॅटरमध्ये चल ना म्हणा त्याला मग आता घातपातच मॅटर होतं धान्याने केलेलं चल ना नारकोट असला मी किती दिसत दूरकडून बसलो यायचं भंगार चल ना वाट बघून वाट बघून मी मराज आली किती उकले आपले, आपल्या नार्कोटेस्टला जायचं आपल्याला चल लपू नको बयासारखे चाळ्या नाही करायचं मस्त सगळं नार्कोटेस्टला चल